मित्रो नमस्कार. परवाचं सिद्धांत शिरसाट या मंत्रिपुत्राचं कांड ताजं असताना, म्हणजे ती आरोप करणारी महिला नंतर फिरली, आमचं आपसातलं मॅटर आहे, आम्ही बघून घेऊ, आपसात बघून घेऊ वगैरे बोलू लागली. एका ठराविक TV चॅनेललाच तिनं मुलाखत दिली. मुद्दाम म्हणतोय, एका ठराविक TV channel, बाकी ती मुलाखत दुसऱ्या कुठल्या चॅनलवर नव्हती. त्यापूर्वी तिनं कोर्टात कुठलंसं तरी ॲफिडेविट सादर केलंय का, कुठल्याशा स्टॅम्प पेपरवर काही लिहून वगैरे दिलंय का, जे नोटरी किंवा रजिस्टर्ड केलं गेलं असावं. कारण या महिलेच्या त्या मुलाखतीतल्या तिच्या डाव्या हाताचा अंगठा स्पष्ट दिसतोय. आता तुम्ही म्हणाल डावा अंगठा दिसला तर काय झालं, नाही का? पण हा अंगठा शाईत रंगलेला आहे. कुठल्याशा स्टॅम्प पेपरवर सहीसोबत अंगठा घेतला म्हणजे काहीतरी गंभीर आणि महत्त्वाचं मॅटर त्या पेपरवर लिहून घेतलेलं असणार. आता ते हे सगळं मोठं एक रहस्य आहे, ते नेमकं काय आहे त्याबद्दल आज बोलायचं नाही आहे. आपला मूळ मुद्दा वेगळा आहे. मंत्री, संत्री, राजकारणी यांची बाई बाटलीतली प्रकरणं भारतातल्या राजकीय वर्तुळात नवीन नाही आहेत. 4-5 दिवसांपूर्वीच दिल्ली वडोदरा 8 लेन हायवेवर मध्य प्रदेशमधल्या एका नेत्याचं श्वानप्रेम आपण पाहिलं, कुत्र्यासारखं वागणं पाहिलं. त्या हायवेवर MP 14 CC 4782 नंबरच्या गाडीतून एक व्यक्ती उतरते. त्यानंतर मागून एक त्या व्यक्तीची महिला मित्र उतरते, जी निर्वस्त्र असते, अंगावर एकही कापड नसलेली ही बाई रस्त्यावरच योगासनात जाते. पुढे तो माणूस आणि ती महिला किमान 8 मिनिटं त्या हायवेवरच लाज लज्जा सोडल्यासारखे वेगवेगळी योगासनं करताना दिसतात. नंतर ते पुन्हा गाडीत बसतात, मग ते तिथून जातात की गाडीतच उरलेला कार्यक्रम करतात हे आपल्याला समजत नाही, कारण पुढचा व्हिडिओ दाखवला जात नाही. आता प्रत्यक्षात त्या दिवशी काय घडलंय त्याची एक बाजू आहे का मुद्दाम, कारण या प्रकरणाला बऱ्याच बाजू आहेत, मी एक बाजू मुद्दाम म्हणतोय. दिवस होता 13 मे 2025, मध्यरात्रीच्या वेळेस दिल्ली वडोदरा 8 लेन हायवेवरच्या एका निर्जन पट्ट्यात एक गाडी येऊन थांबते. गाडीचा नंबर मी तुम्हाला सांगितलाय. त्यानंतर त्या गाडी बाहेर आलेल्या जोडप्याकडून वाकून केले जाणारे योगासनाचे प्रकार घडतात. हे सुरू असताना नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाचे कर्मचारी त्यांच्या कंट्रोल रूममधल्या CCTVवर हा सगळा प्रकार पाहतात.
त्या व्हिडिओचं फुटेज स्क्रीनशॉट काढून लागलीच त्यांच्याकडच्या मोटरसायकल्सवर बसून ते त्या गाडीजवळ हजर होतात. आता हे कंट्रोल रूम त्या हायवेवरच एका स्पॉटवर असतं आणि हे जिथे काय घडलंय हे प्रकरण त्यापासून अगदी 5 मिनिटाच्या अंतरावर बाईकने आलं तर. त्यामुळे पुढच्या 5 मिनिटात ते तिथे येतात आणि गाडीच्या काचेवर नॉक केलं जातं. आतून तो मगाचा पुरुष बाहेर येतो, युगपुरुष. मग त्यांची बातचीत होते त्या कर्मचाऱ्यांबरोबर. तेव्हा कळतं हा माणूस म्हणजे manoharlaldhakad असतो, जो मध्य प्रदेश भाजपचा पदाधिकारी असतो. त्याची बायको पंचायत समितीची सदस्य असते. पण गाडी जी नग्नावस्थेतली महिला आहे ती त्याची बायको नसून भलतीच कोणीतरी आहे. बरं, हे दोघे रस्त्यावर उतरून जे काही करून बसले होते त्याचा सगळा कच्चा चिठ्ठा स्क्रीनशॉट्स आणि व्हिडिओच्या माध्यमातून रेकॉर्ड झालेला असतो. तो जर व्हायरल केला तर manoharlaldhakad याची इज्जत जाईल अशी धमकी मग त्या NHI म्हणजे नॅशनल हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडियाच्या कर्मचाऱ्यांनी धाकडला दिली. मग हे लोक बाजूला चला म्हणून साईडला जातात. त्यांच्यात डील सुरू झालं. व्हिडिओच्या बदल्यात 10 लाख रुपये मागितले गेले, पण धाकडने 5 लाख देतो असं सांगून त्यांच्याकडून ते फुटेज डिलीट करण्याची मागणी केली. पण कर्मचाऱ्यांना आधी पैसे हवे होते. पैसे हातात आले की ते व्हिडिओ देतो किंवा ते डिलीट करतो असं मनोहरलाल धाकडला सांगण्यात आलं. पुढचे 9 दिवस धाकड हा कधी त्या कर्मचाऱ्यांना धमकवायचा तर कधी निगोशिएशन करायचा. तिथून त्यावेळेला त्यांना सोडलं त्यांनी, पण पुढे एकमेकांचे फोन नंबर एक्सचेंज केले होते. तिथे निगोशिएशन सुरू झालं. कधी 2 लाख देतो म्हणायचा तर कधी 5 लाख घेऊन माणूस निघालाय असंही सांगायचं. 9 दिवस हे सगळं चाललं, हे खेळ चालले. आणि त्यानंतर कंटाळलेल्या ब्लॅकमेलर्सनी तो व्हिडिओ सोशल मीडियावर टाकला. ना 2 ना 5 ना 10 काहीच नको, आता धाकड तू मर, असा एक मेसेजही पाठवला धाकडला. 23 मेला ट्विटरवर हा व्हिडिओ झळकला तेव्हा त्यात कुणीतरी भाजपचा नेता आहे का याबद्दल कोणालाच काही माहिती नव्हतं. पण काँग्रेसवाल्यांनी दुसऱ्या दिवशी जिथं ही योगासनं केली गेली होती धाकडकडून त्या स्पॉटवर जाऊन गंगाजल गोमूत्र शिंपडून त्या जागेचं शुद्धीकरण केलं. मग पाठोपाठ अनेक ट्विटर हँडल्सवर हा व्हिडिओ ब्लर न करता झळकला बरं का. ती निर्वस्त्र महिला त्यात स्पष्ट दिसत होती. मनोहरलाल धाकडचे एकाच जागेवर उभे राहण्याचे केविलवाणे प्रयत्न दिसत होते. मंदसौर पोलिसांनी धाकडला अटक केली. जे आयडेंटिटी क्लिअर झाल्यानंतर ह्या व्हिडिओतला माणूस हा मनोहरलाल धाकडच आहे. त्याच्या गाडीचा नंबर जो आहे त्या नंबरवरून शोधलं गेलं गाडी कोणाची आहे. आणि मग त्या महिलेचा शोध सुरू आहे असं म्हणतात, पण महिला ही सापडलेली असून ती एका सरकारी शाळेतली शिक्षिका आहे असं समजतंय. पण ही महिला मध्य प्रदेशातल्या एका सरकारी शाळेत नेमकं काय शिकवत असेल हा प्रश्न तिथं योगासनांमधलं तिचं स्किल पाहून सगळ्यांनाच पडलेला आहे.
ही योगा टीचर आहे की काय गणित शिकवते विद्यार्थ्यांना? धाकडची पत्नी पंचायत समिती सदस्य असल्यानं सरकारी शाळा ज्या आहेत ना त्या तिच्या अंडर येतात असं म्हणतात. तेव्हा या शिक्षिकेच्या बदली बढतीचं काम करून देण्याच्या बदल्यात मनोहरलाल धाकडने तिच्याकडून ही योगासनं करून घेतली असावीत असा अंदाज व्यक्त केला जातोय. पण या धाकडला ब्लॅकमेल करणाऱ्या NHI कर्मचाऱ्यांपैकी 3 जणांना अटक केली गेली आहे. त्यांच्यावर ब्लॅकमेलिंगचा गुन्हा दाखल केला गेला आहे. उरलेले जवळपास 10 कर्मचारी कोण होते, 13 मेच्या रात्री कोण कोण ड्युटीवर होतं याचा शोध घेतला जातोय. नॅशनल हायवेवरच्या सुनसान पट्ट्यांचा फायदा उचलून अनेक लोक असली दुष्कृत्य राजरोसपणे करत असतात. धाकड त्या CCTVत पकडला गेलाय. आपल्याकडचंच उदाहरण द्यायचं तर अलीकडे समृद्धीवर देखील एका कुटुंबाची गाडी अशीच रस्त्यात एका निर्जन ठिकाणी थांबवून लुटली गेली होती. पण अशा गुन्ह्यांवर चाप बसावा यासाठी हायवेवर CCTVचं सर्व्हिलन्स असतं आणि त्यावर दिवसरात्र नजर ठेवायला NHIचे कर्मचारी बसवलेले असतात. आता हे वॉचमनच जर तुमचं घर फोडणार असतील तर तुमची सुरक्षा राम भरोसेच राहणार. तेव्हा मनोहरलाल धाकडसारख्या विकृत माणसाला जितकं जबरी शासन व्हायला हवंय तितक्याच कठोरपणे NHIच्या त्या ब्लॅकमेलर कर्मचाऱ्यांना देखील ठोकलं पाहिजे. आपल्यापैकी अनेकांनी हा रस्त्यावरचा नंगानाच, राजकारण्यांना आलेला सत्तेचा माज असं म्हणून सोडून दिला होता. पण धाकडच्या आतला रहमानी किडा वळवळला, त्याला NHIच्या करप्ट सरकारी कर्मचाऱ्यांकडून गुन्हेगारी स्वरूप दिलं गेलं. आता हा एक प्रकारचा गुन्हा आहे, एक सिरियस क्राईम. आपल्या संरक्षक यंत्रणा आणि न्यायसंस्था कशा हाताळतात ते बघण्यासारखं आहे. तुर्तास मनोहरलाल धाकड पोलिसांच्या कोठडीत आहे. त्याला ब्लॅकमेल करणारे 3 कर्मचारी देखील पोलीस कोठडीत आहेत. त्या वाकलेल्या बाईबद्दल जास्त माहिती उघड करता येत नाही म्हणून तो विषय जाऊ द्या. पण मनोहरलाल धाकडच्या पंचायत समिती सदस्य असलेल्या बायकोला पंचक्रोशीत तोंड दाखवायला जागा उरलेली नाही. या विषयाचा बाऊ करून congress याला राजकारणासाठी वापरत आहे, भाजपला झोडलं जात आहे. पण यात नेमकं दोषी कोण हा सवाल उरतोच. या प्रश्नाचं उत्तर जे आहे ना ते माणसागणिक बदलू शकतं. कोणी म्हणेल धाकड चुकलाय, धाकड दोषी आहे, ती बाई दोषी आहे, NHIचे ते ब्लॅकमेलर कर्मचारी दोषी आहेत, कोणी काही म्हणू शकतं. पण तुम्हाला काय वाटतं हे एकंदर सगळं बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटतं? कमेंट्स करून जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.